नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूजवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे कामोठेमध्ये आणि आपल्यासोबत आहे मनोहर गायवटे सर, जे एक समाजसेवक कामोठ्याचे आणि एक मंदिराचे एक सदस्य देखील आहेत. खूप दिवस झाले ते सेवा देतात इथे मी बघतोय. सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती.
फार फार धन्यवाद.
सर, काय वाटतं आज ही जे पाकिस्ताननी पुन्हा एकदा सीजफायर झालेलं होतं आणि पुन्हा एकदा कायराना हरकत केली आणि कुठेतरी म्हणजे एक युद्ध होईल असं काही वातावरण तयार करत आहे?
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पाकिस्तान हा केव्हाही ना भूतो ना भविष्यती विश्वसनीय देश होता. हा कधीही अविश्वसनीय देश आहे आणि समोरसुद्धा हा अविश्वसनीय देश राहणार आहे. म्हणून माझं भारत सरकारला एक माझी विनंती आहे या जनतेच्या माध्यमातून की पाकिस्तानच्या बाबतीत कोणतीही दयामाया दाखवण्याची गरज नाही, त्याला एकदम मजबूत उत्तर दिलं पाहिजे. ही आजची फार महत्त्वाची गरज आहे.
गेले तीन चार दिवस सर आपली भारतीय जी सेना होती, एअरफोर्स होतं, नेव्ही होती आणि आर्मी जे जवान होतं, त्यांनी खूप तगडा उत्तर करार दिलेलाच आहे. त्यामुळे कुठेतरी आता दुपारपर्यंत लाईनीवरती आलेला आणि युद्धविराम केलेला, पण परत दोन तासानंतर तीच परत गोष्ट करायला लागला. काय वाटतं मग आता?
मी बा मी पुन्हा सांगितलं की पाकिस्तान is unbelievable country, की ज्याच्यावर थोडासाही विश्वास केला जात नाही आहे. आणि आपले जे तीनही फोर्सेस आहेत, इंडियन नेव्ही, आर्मी आणि एअरफोर्स, अतिशय सक्षम आहे. म्हणजे दुनियामध्ये अतिशय अध्यानु अध्या म्हणजे एकदम ॲडव्हान्स फोर्सेस समजले जाते आपली सेना म्हणजे.
नक्कीच भारतीय सेना खूप स्ट्रॉंग आहे आणि पुन्हा आता मला वाटते आज खूप तगडा जेव्हा उत्तर दिलाच जाईल त्यांना.
आणि नक्की आणि बाळ आणि येत्या स येत्या काळामध्ये पाकिस्तानच्या हरकती पाहून मला पूर्ण विश्वास आहे की भारत सरकार आणि भारताच्या सेना ह्या पाकिस्तानला अतिशय जोरदार पद्धतीने त्याचं उत प्र प्रतिकार करतील, त्याला उत्तर देतील.
नक्कीच आपल्यासोबत आहेत मनोहर सर आहेत, ते त्यांनाही म्हणजे राग कंट्रोल झालेला आहे आणि तेही बोलत होते की मी जेव्हा ही बातमी ऐकली तर मलाही खूप राग आला की सिक्स फायर झालेला होता आणि पुन्हा तशीच हरकत केली.
धन्यवाद. हां, आम्ही सा साडे साडेसहा वाजताच ऐकली होती.
आणि नक्कीच ही भारतीय म्हणजे एक हे वय बघा आता जवळजवळ साठ पासष्ट वर्षाचं आहे, तरी त्यांच्यामध्ये आता इथे माझी बोलता बोलता की बोलवलं तरी मी बॉर्डरवरती जायला तयार आहे.
बिलकुल. आम्ही भले मी आर्मीचा माणूस नाही आहे, मी एक साधारण माणूस आहे, पण तरी पण माझ्या फोर्सेसला आणि माझ्या सरकारला माझा पूर्णपणे आणि या देशातला सुद्धा जनतेला सुद्धा माझा पूर्णपणे सहकार्य आणि सपोर्ट आहे.
नक्कीच आपल्या मनोहर सर आहेत, समाजसेवक आहेत कामोठ्याचे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.